अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
Pankaja Munde या बीडची लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. यावर Pankaja Munde यांना विचारलं असता बीडची लोकसभा नेमकं कोण लढवणार हे पक्षातले श्रेष्ठ लोक ठरवतील असं Pankaja Munde म्हणाल्यात. बीडच्या आष्टी शहरात Pankaja Munde यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांची संवाद बैठक घेण्यात आली आणि या बैठकीनंतर Pankaja Munde यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या बूथ रचना केली जाते आहे आणि या कामाला कार्यकर्त्यांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे Pankaja Munde म्हणाल्यात. दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये याच कार्यकर्त्यांनी माझ्या बाजूने चांगलं काम केलं होतं, त्यामुळे उमेदवार कोण असेल हे येणाऱ्या काळात निश्चित होईल. राज्यामध्ये सध्या मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न पेटलेला आहे. याचा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर धोकादायक परिणाम होणार नाही असं Pankaja Munde म्हणाले आहेत. राज्य सरकारने मराठा समाजाला जे आरक्षण दिलं आहे त्याचा आरक्षणाचा मराठा समाजाने विरोध केला आहे. यावर बोलताना Pankaja Munde म्हणाल्या की मराठा समाजाने ठरवावे किती आरक्षण हवं आहे की नाही यावर अनेकदा मी माझी भूमिका स्पष्ट केली आहे असं म्हणत त्यांनी यावर भाष्य करणं टाळलं. राजकारणात येणाऱ्या महिलांसाठी येणारा काळ चांगला आहे, कारण येत्या काळात महिलाच या स्पष्ट आणि सत्याचं राजकारण करतील असं Pankaja Munde म्हणाल्यात. तर येणाऱ्या काळात एकट्याची ताकद जगाला दाखवून द्यावी लागेल असं देखील त्या म्हणाल्या. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.